मुलींचा विषय आलाय म्हणून गौरव मोरे लग्न कधी करणार आहे आणि गौरव मोरेला मुलगी कशी हवी?
मनातल्या भावना बऱ्याचदा स्किट मधनं निघतात.
अरे नाही नाही, माझं असं काय नाहीये. आधी जरा होईल, तुम्हाला जेव्हा होईल तेव्हा कळेल सगळ्यांना.
अरे पण कशी
घरात
म्हणजे कोणतरी आहे.
नाही, ठीक आहे ठीक आहे, सांगू नको.
एका सर्टन एज नंतर
कशी
साधी साधी
घरातलं पण येत.
हवी आहे, कशी हवी आहे?
नॉर्मल, आपलं मी जसं आहे नॉर्मल तसं.
आणि तू नॉर्मल कसा आहेस?
तू नॉर्मल आहे.
<laughs> तू नॉर्मल आहेस, पण काहीतरी गुण असतील ना की अं, आता काय म्हणतात काही लोकांचं असतं की साडी आणि ट्रेडिशनल मध्येच राहायला हवी, वेस्टर्न टाईप हवी, असं काही आहे का?
नॉर्मल म्हणजे आता नॉर्मलच आहे.
आणि केस कसे असावे?
प्रत्येकाचा प्रत्येकाचा
केस कसे हवेत? <laughs>
केस कसे हवेत हे महत्वाचं आहे.
प्रत्येकाचं आपापलं स्वातंत्र्य आहे. छान राहा, मस्त राहा.
तुला कशी हवी आहे पण?
मला पण आता उद्या मी काही चुकीचं नाही करत तर हाच येईल बाहेर यायचा, हा असा बोलला होता आणि हा चुकीचा वागतोय, म्हणून मी काय बोलू शकत नाही.
नाही नाही, पण मला वाटतं महाराष्ट्राला हे ऐकायला आवडेल की गौरवला होणारी बायको हिच्यात कोणते गुण असावेत.
गुण हवेत.
हे जेन्युइन प्रश्न आहे हा, की आता एखाद्या कलाकाराने सांगितल्यावर बऱ्याचदा ते भिडतं अनेकांना की बाबा इतका हा छान ह्याच्याभोवती ग्लॅमर आहे तरी याला मुलगी मात्र अशी हवी आहे. त्यामुळे कुठेतरी मुलांच्या पण डोक्यात प्रकाश.
आणि मग त्याच कलाकाराचं काय उन्नीस बीस झालं की नंतर त्यालाच फटके परत खाली.
बरं, कोण आता आहे का ते तरी सांग.
हा सांगतो नंतर.
गौरव, एक प्रश्न थोडा वेगळा आहे.
अरे यार, मला व्यवस्थित पकडला सगळ्यांनी, मला काही सुचतच नव्हतं सांगायला.
एक प्रश्न थोडा वेगळा आहे, तुला उत्तर द्यायचं नाही द्यायचं तू ठरव.
अरे
पण इंडस्ट्रीमध्ये याविषयी अनेक लोक बोलतात. जेव्हा आपण ऑडिशनला जातो तिकडे बऱ्याचदा आपली परिस्थिती, आपलं आडनाव, आपली भाषा, रंगरूप हे सगळं बघितलं जातं आणि त्याच्यावरून आपल्याला जज सुद्धा केलं जातं. तर खरंच तसं होतं का, किंवा त्याविषयी तुझा अनुभव काय आहे?
माझ्या बाबतीत तर कधी असं झालेलं नाहीये. मी या गोष्टीकडे नेहमी दुर्लक्ष करत आलेलो आहे. मला माहिती आहे आपण आपलं काम करूया आणि काम म्हणून काम करत आलो म्हणून तर आज थोडा का होईना इथपर्यंत आलेलो आहे. त्या गोष्टी सेकंडरी गोष्टी आहेत, त्याला फार व्हॅल्यू देण्यात अर्थ नाही.
पण मगाशी तू जसं म्हणालास, विचारलं तेव्हा की कोणी बेस्ट फ्रेंड नाहीये किंवा तुझे कोणी असे चार पाच नावं सोडली तर अजून कोणी मित्र नाहीये. तू म्हणालास की कॉम्पिटिटर आहेत सगळे, किंवा मग ते तू ठरवलंयस की बाबा मी सगळ्यांना कॉम्पिटिटर मानणार आहेत, मला मैत्री नाही करायची आहे, की काही अनुभव तुला आलेत?
नाही, मी अनुभवलाय म्हणून, अनुभव आले म्हणून मी तसं सांगतो तुम्हाला की इथे म्हणजे म्हणून बोललो मी, आता कशाला बोललो असतो, नाहीतर मला मला नंतर फार उशिरा कळलं की अरे आपण सगळे कॉम्पिटिटरच आहेत इकडे.
अच्छा, हा हा तेच. हम्म हम्म.
बरं, इंडस्ट्रीतल्या बऱ्याचदा असं होत असेल, शूटिंगच्या निमित्ताने म्हण, इव्हेंटच्या निमित्ताने म्हण, कुठ कुठल्याही निमित्ताने बऱ्याचदा अशा गोष्टी घडतात. आता तू विषय काढलास तेव्हा अनुभवाचा, पण अपमानास्पद वागणूक असते बऱ्याचदा, मग बोलण्यातनं म्हण किंवा इग्नोर करण्यातनं म्हणा, अरे हा आलाय मी इग्नोर करून जाणं म्हण, अशा बऱ्याचदा काही गोष्टी घडतात. या अशा अपमानास्पद वागणूक वागणुकीला तू कसा सामोरा जातोस किंवा तू काय ठरवलेस, हे असं बऱ्याचदा बरेच जणांसोबत होतं.
ना मला मला नाही करत कोणी. मला जर कोणी इग्नोर केलं तर मी त्यांना कायमच इग्नोर करतो, मी नाही ठेवत. मला असं तसं माझ्या समोर समोर असं कधी झालेलं नाहीये, पण मग मला तसं केलं तर मग मी सोडणार ना, मग मी पण इग्नोर करून टाकणार.
आणि गौरव नाती कशी जपतो?
मी खूप मनापासून सगळ्यांना हे करतो, जोडण्याचा प्रयत्न करतो, जेवढं मला जमेल तेवढं. मी जेवढा चांगला तेवढा वाईट पण आहे.
हम्म.
त्यामुळे मी खूप मी आधी खूप देतो, पण मला जर असं कळलं की अरे यार थोडंसं ते प्रॅक्टिकली म्हणतात ना, असं काहीतरी चालू आहे, तर मग हा म्हणजे इझी अवेलेबल म्हणा किंवा त्यांना असं वाटतं की अरे हा जास्त मूर्ख आहे असं समजत असतील तर मग फायदा नाही.
आपण देत जातो आणि समोरच्याकडून येत नाही. हा तर आहेच. हम्म.
मग मी थोडं थांबतो, ठीक आहे, त्याचे वेगळे थॉट आहेत किंवा त्यांचे वेगळे थॉट आहेत, आपण थोडंसं बॅक बॅक बॅकफुटला येऊया.
हम्म. पण असं कधी झालंय का की आपण एखाद्याला खूप जवळचं म्हणतो, म्हणजे इंडस्ट्री म्हणजे तू म्हणालास अनुभव आलेत, खूप जवळचं मानतो आणि मग त्यांच्याकडून तसं अपेक्षित काही नाही होत, म्हणजे मैत्री असेल किंवा कामानिमित्त असेल, तसं काही झालंय का? किंवा मग ते आलं की मग ते तू कसं फील करतोस?
नाही ना, होतं ते आता प्रत्येकाचे आपापले विचार आहेत. आता जबरदस्ती तर करू शकत नाही कोणाला आपण.
एखादा अनुभव ज्याला डील करणं तुला अवघड गेलं होतं पण तरी तू केलंस.
असा अनुभव आता मधल्या दीड दोन वर्षात तर बरेच आले मला, त्याच्यामुळे मला आता त्याची सवय झालेली आहे.
पण नाव न घेता एखादा अनुभव इतर येणाऱ्या कलाकारांसाठी असेल की बाबा यांना डील केलं होतं.
आता मागच्याच इंटरव्ह्यू मध्ये बोलले त्यामुळे आता नको.
तरी प्रेक्षकांच्या अपेक्षा आहेतच अजूनही. सोशल मीडियावरती तूही आहेस, सगळेच आहेत. प्रेक्षकांच्या अजूनही अपेक्षा आहेत, अजूनही तुझ्याकडे डोळे आहेत. तू नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे, तरी सुद्धा लोक तुला जुन्या प्रवासात पाहायची इच्छा व्यक्त करतायत, तिथे तुला मिस करतायत.
होय होय,
अगदी स्पष्ट सांग, जुन्या कार्यक्रमावरती, हास्य जत्रेवरती तू मनातनं बाहेर पडलायस का आणि आता ठरवलंयस का की पुन्हा तिथे जाणं नाही, ते दार कायमचं बंद?
नाही नाही आता बघा, माझी ओळख मी सांगितलं, माझी ओळख, माझं नाव, मी जे काय त्या हास्यजत्रेमधला गौरव मोरे हे कधीच पुसलं जाणार नाही, कधीच पुसलं जाणार नाही. सो ते माझ्यासोबतच राहणार, आता माझ्या नावासोबतच राहणार. फक्त आपलं काम आहे, थोडंसं चेंज म्हणून दुसरीकडे आपण जातोच ना, म्हणून मी तिकडे गेलो. अदरवाईज आता मला बघितलं तर गौरव मोरे अरे फिल्टर पाडा, टाणा नाना, फिल्टर पाडाचा बच्चन, हे त्याच तिथूनच आलेलं आहे ना आपल्याला, आपल्याकडे. सो ते राहणार माझ्यासोबत. काय
म्हणजे आम्ही आशावाद ठेवायला हरकत नाहीये. <laughs>
आत्ताच इकडे आले हो, <laughs> एकच दिवस झाला.
जाता जाता शेवटचा प्रश्न आहे तुला. तू फिल्टर पाड्याविषयी मगासपासून आज भरभरून बोललायस फिल्टर पाड्याविषयी. समजा तुला संधी दिली की त्या विभागाचा आमदार व्हायचा किंवा तिकडचा एखादा पद तुला दिलं, तर तिथे काय बदल करशील?
बदल म्हणजे ज्या गोष्टी तिकडे कमी असतील किंवा प्रॉब्लेम्स असतील प्रत्येकाचे, ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे सॉल्व्ह करेनच, प्रयत्न नाही करणार, सॉल्व्ह करेनच. बेसिक नीड काय प्रत्येकाची ना, ती सॉल्व्ह करेन मी, आणि ती चांगल्या पद्धतीने कशी करता येईल ते करण्याचा प्रयत्न करेन. जसं आता मी जिथे राहतोय, वाढलोय, तर त्यांचे प्रॉब्लेम्स काय असतात ना, तर ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा डेफिनेटली प्रयत्न करेन. दोन हजार टक्के मी करेनच. मला काय आपल्याकडे इकडनं आलं की तिकडे द्यायचे, आपल्याकडं काय ठेवायचं आहे.
जसं प्रेक्षकांना तुझ्याकडनं अपेक्षा आहे तसं मला असं वाटतं की तूही प्रेक्षकांना काहीतरी आवाहन करावं की तू त्यांना काय देणार आहेस किंवा तुझं काय सांगणं आहे प्रेक्षकांना आज या लोकमतच्या मंचावरून.
मी नवीन ठिकाणी म्हणजे नवीन शोला आलोय, चला हवा येऊ द्याला, तर मी प्रामाणिकपणे तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि प्रामाणिकपणे मनोरंजन करण्याचा प्रयत्न करणार आहे. आशीर्वाद असू द्या, दुसरं काय.
अगदी. मला असं वाटतं जाता जाता या आजच्या मुलाखतीची, आजच्या कट्ट्याची सांगता तुझ्याच एखाद्या डायलॉगनं व्हावी. तू तुझ्या आवडीचा एखादा डायलॉग घेऊन मुलाखतीची सांगता करावी.
माझा आता आवडीचा डायलॉग खुदा गावामधला छोटासा डायलॉग आहे, मस्त डायलॉग आहे की इतना मत सोच खुदा बख्शे, सोच अगर गहरी हो जाए तो हौसले कमजोर हो जाते हैं.
वा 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 वा.
वा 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 वा.
आणि ह्यालाच जोडून हास्य जत्रेसाठी एक चार शब्द.
असे त्यासाठी चार शब्द म्हणजे
गाण्यातून.
बापरे.
<laughs>
ती आठवण, ते स्टेज पहिला.
हा म्हणजे मी तेच ना, मी तेच बोलत सत्याना सरांना तेच सांगितलं ना,
गाण्यातून गाण्यातून
गाण्यातून छानपैकी.
गाण्यातून काय महाराष्ट्राची हास्य जत्रा. नाही, पण त्या शोने मला खूप दिलंय, मला ओळख दिली, नाव दिलं, माझ्याकडे आज जे काय ते तिकडून आलेलं आहे. त्यामुळे ते पहिलं आहे तर पहिलं विसरता येणार नाही आपल्याला कधीच. मी त्यांचा ऋणी आहे, मी मागे पण बोललो, मी त्यांचा ऋणी आहे. मी, माझी पूर्ण फॅमिली, आम्ही सगळेच. सो फक्त आता चेंज म्हणून आपण चेंज गोष्टी बदलत असतो. तर आहे आता ते काही वर्षांनी हवा उद्या पण लोक माझ्यावर तेवढंच प्रेम करतील जसं इकडे करतोय.
अगदी. गौरव, आज तू वेळात वेळ काढून लोकमत फिल्मीमध्ये आलास, मनसोक्त गप्पा केल्यास, भरभरून बोललास, त्याबद्दल लोकमत फिल्मीच्या वतीने तुझं खूप खूप आभार.
Thank you, thank you,
असंच आमच्या माध्यमांवर प्रेम करत राहा, सतत येत राहा.
thank you.